नमस्कार मंडळी, तर आज आपली चिकू आली आहे तिच्या गावच्या घरी. इकडे तिची आजी, आजोबा आणि पणजी आई असतात. इकडे आल्याबरोबर सकाळी उठल्यापासून तिला हंबा बघायला जायचं असतं.
सरळ पाहिजे सरळ.
हे पहा, ह्या सगळ्या चिकूच्या हंबा आहेत. ती आता दुधू कसं काढतात ते पाहायला जाते. इकडे तिचे आजोबा दुधू काढतायत.
दुधू हा बघ, हा बघ,
तू दुधू पाहिजे? दुधू दुधू पाहिजे बाबू? काय दुधू किती आहे?
आपण प्रगती करण्यासाठी कितीही शहराकडे वळलो तरीसुद्धा आपल्या मुलांची नाळ ही गावासोबत जोडली असणं गरजेचं असतं.
त्या डोळा बघ कसा बारीक.
हे आमचं शेतघर आहे. इकडे आल्यावर चिकू गावात फार ओनाडते. तिला शेतात असं फिरायला फार आवडतं आणि हे सगळं पाहून बाकी सगळ्यांना सुद्धा खूप समाधान वाटतं. हंबा, कोकू, काऊ या सगळ्या गोष्टी शहरात पाहायला मिळणं जरा कठीणच असतं.
पप्पा पप्पा I know.
आता तुम्हाला वाटेल की चिकूची ही गावाकडची पहिलीच व्हिडिओ आहे, पण असं नाही आहे. आम्हाला जरी गावाला यायला जमलं नाही तरी चिकू तिच्या आजीसोबत, काकांसोबत किंवा आत्यासोबत नेहमी गावाला येतच असते. त्यामुळे ह्या सगळ्या आंबा तिच्या फ्रेंड आहेत आणि त्यांना खाऊ वगैरे घालायला तिला फार आवडतं.
Empat kau
हा, आंबाला खाऊ आण.
ka
अरे
ayo
डोक्यावर लागला.
डोक्यावर लागला. तू खाऊ देते हंबाला? ए पिलू, हंबाला खाऊ देते ती. घे हंबा खा.
काका
नाही खात आंबा अजून नको हंबाला.
अजून
ओ जे बघे, ओ जे बघे, जे.
बैल बघ जा बैल.
इकडे बाबू इकडे.
बस झालं, बस झालं, आता त्याला पाहिजे, त्याला पाहिजे. किती खाऊ आहे. ये इकडे ये, इकडे ये, इकडे ये. हम्म, चला चला पुढे चला.
काय काय?
उन्हातानातून मातीत खेळणं, शेतावर हिंडणं हे सुख आपण जसं अनुभवलंय तसंच आपल्या मुलांनी सुद्धा अनुभवलं पाहिजे. पिलू नंतर तिकडे नाही जायचं.
बाबू टाटा जा जा.
चला उठा, चला उठा, चला या उठा. काय करते तू पिलू? काय करते?
बघा.
Pai, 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 pai.
चला उठा, चला उठा, चला चला उठा, चला उठा उठा उठा.
Tanda duti, tanda buni, putai jai buni, ah, muni jai buni, pai da.
तर आमची ही सिंगर शेतामध्ये खेळण्यात चांगलीच रमलेली आहे. आमच्या गावाबद्दल थोडंसं सांगते. रोहा रेल्वे स्टेशनपासून अगदी दीड किलोमीटरवर असलेलं आमचं हे छोटंसं गावठण गाव. अर्थात आम्ही काही गावामध्ये राहत नाही, हे आमचं शेतघर आहे. म्हणजेच आम्ही शेतावरच्या घरामध्ये राहतो, म्हणून तुम्हाला आजूबाजूला जास्त माणसं किंवा घरं दिसणार नाहीत. आम्ही सगळेजण कामासाठी मुंबईला स्थायिक झालेलो आहोत, पण कोणतेही सण समारंभ असले की आम्ही गावाला येत जात असतोच. आणि आमच्या गावाचं अंतर ते केवढं, पनवेल शहरापासून अगदी दोन तासाच्या अंतरावरती आमचं हे रोहा शहर आहे. आमच्या गावाकडे बैलगाडा शर्यतींचं फारच वेड आहे. आता तुम्हाला हे बैलजोडी पाहून असं वाटेल की आम्हीसुद्धा या सगळ्यामध्ये थोडंसं लक्ष देत असू, पण तसं नाही आहे. आमच्या पप्पांना अशी मोठीवाली बैलजोडी फार आवडते. ही आमची पाचवी किंवा सहावी बैलजोडी असेल. त्यांना असेच बैल आवडतात. आता अर्थात हे काही बैलगाडा शर्यतीसाठी नाही आहेत, शेतीच्या कामासाठी कधी कधी उपयोग करतो आम्ही त्यांचा. पण चिकूला मात्र हे बैल फार आवडतात. तिला घरी आल्यावरती पहिले हंबा बघायची असते. त्या सगळ्या म्हशी पाहून झाल्यावर तिला पहिले बैलांकडे धावायचं असतं. ती कधी कधी यांची विचारपूससुद्धा करत राहते तिच्या भाषेत.
हम्म.
Atita.
त्याचे आंबा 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 अरे आंबा शिंग बघ, हे बघ शिंग, आंबाची आंबाची शिंग आहे बघ, हे बघ, हे बघ. बाबूची शिंग.
चला आता फार खेळून झालं शेतामध्ये, आता घरी जायचं, पटापट खाऊ वगैरे खायचं आणि गाऊ करून टाकायची. हे सांगण्यासाठी मम्मी तिला न्यायला आली आहे.
अशी ओरडते, अशी ओरडते.
बोल. आमच्या चिकूला झोपण्यासाठी कोणीही अंगाई गाण्याची गरज नाही, कारण की ती स्वतःच गाणं बोलून झोपी जाते. जरा ऐकून घ्या तुम्ही सुद्धा हे गाणं आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
Du du da ba no abaya da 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 Kuku ta bye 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 kuku ta bye bye.